नमस्कार मंडळी, मी सूरज तुमचं स्वागत करतोय माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे प्रश्न मनातले with Suraj. अ, आज आपण अ- अशा एका सेलिब्रिटीबद्दल चर्चा करणार आहे जो कोल्हापूरच्या अंबाबाईपेक्षा किंवा कोल्हापूरच्या रंकाळ्यापेक्षा आणि कोल्हापूरच्या पन्हाळ्यापेक्षा आज खूप मोठा झालेला आहे. तो म्हण तो सेलिब्रिटी म्हणजे कोल्हापूरचे रस्ते. तर चला जाणून घेऊया आज या रस्त्याबद्दल लोकांना काय वाटतं ते. अ, हे रस्त्यावर जिथे जिकडे जिकडे तिकडे खड्डे झालेले आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काय काय त्रास होतो, अ, जरा सविस्तर सांगा.
गाड्यांचे आमच्या आता मेंटेनन्स भरपूर निघतो.
हो.
दुसरी गोष्ट म्हणजे चालणाऱ्या माणसाला देखील कोल्हापुरात आता त्रास व्हायला लागला आहे. गाड्यांचं तर सोडून द्या, चालणाऱ्या माणसाला देखील आता त्या खड्ड्यांचा त्रास व्हायला लागला आहे.
हो.
ती मुरुम आणून टाकतात दरवेळी महानगरपालिका बजेट मंजूर करतात, मुरुम आणून टाकतात. त्याच्या धुरळीचा धुरळ्याचा त्रास भरपूर प्रमाणात, श्वसनाचे त्रास होतात लोकांना, जाणाऱ्या म्हाताऱ्या लोकांनी किंवा म्हाताऱ्या लोकांनी भरपूर त्रास आहे त्याचा. महानगरपालिकेने याच्यावर कायमचा काहीतरी तोडगा काढावा. आता kolhapurkar म्हणून आम्ही दरवेळी खड्ड्यांच्यामुळं त्रस्त झालेलो आहे.
शंभर
महानगरपालिकेला आणि या प्रशासनाला आता आम्ही अक्षरशः वैतागलेलो आहे. यावर महानगरपालिकेनं खरोखर कोल्हापुरातल्या जनतेचा काहीतरी मनापासून विचार करावा आणि या रस्त्यांचा कायमचा निर्णय घ्यावा, ही आमची अपेक्षा आहे महानगरपालिकेकडून.
म्हणजे घरात आपण एक अ, हप्ता काढलेला असतो घर घेतल्यानंतर, किंवा बाजार आणण्यासाठी एक पैसा काढलेला असतो, किंवा मुलाच्या शिक्षणासाठी. आता एक दवाखान्यासाठी स्पेशल खर्च का ऍड करावा लागलाय रस्त्यांच्यामुळे.
सिग्नलला तुम्ही बघू शकताय, तात्पुरतं पॅचवर्क केलेलं आहे, ते एक दोन महिन्यात निघून जाते.
हो.
आणि सिग्नललाच चौकातच जर ही परिस्थिती असेल तर रोडचा तर काही विषयच येत नाही.
बरोबर.
या रिंग रोडचा तर बरीच वर्ष, वीस वर्ष झालं प्रश्न पडलेला आहे पेंडिंग. तो सुद्धा पॅचवर्क शिवाय तुम्हाला दुसरं काय बघायला मिळणार नाही. तर भरपूर ऍक्सिडेंट झालेले आहेत, भरपूर लोक गेलेले आहेत ऍक्सिडेंटमध्ये.
बरोबर.
त्या मानाने प्रशासनानं लक्ष द्यावं. कुठलेही पक्ष असू दे, काही असू दे, किंवा त्यांनी कोणी सगळ्यांनीच दुर्लक्ष केलेलं आहे. कळंबा रिंग रोडची सुद्धा अवस्था तुम्ही बघू शकताय, वाहन ह्या टोकाचं त्या टोकाला जाते. अशी परिस्थिती असल्यामुळं आणि धूळ वगैरे उडत असल्यामुळे असे जे ज्येष्ठ मंडळी आहेत त्यांना श्वसनाचे आजार वगैरे व्हायला चालू आहेत.
आता मध्ये इंस्टाग्रामचे इन्फ्लुएन्सर आहेत किंवा माझ्यासारखे युट्यूबर आहेत, ते प्रयत्न करतात की रस्ता चांगला झाला पाहिजे म्हणून.
होय,
त्यांना पण काही काही जण ट्रोल करतात.
बरोबर आहे.
मग हे कितपत योग्य वाटते तुम्हाला?
नाही, या योग्य आहे. जे खरं आहे ते मुद्दे आपण मांडतोय, त्यात काय खोटं काय नाही. समोर दिस दिसणारी परिस्थिती आहे ही, त्यात चुकीचं काय नाही आहे.
बरोबर आहे.
कुठलाही पक्ष असू दे, कुणी असू दे, परिस्थिती जी समोर दिसते आपल्याला डोळ्याने तीच आपण मांडतोय.
बरोबर.
ट्रोल करण्याचा संबंध येतच नाही आणि करू पण नाही.
नाही, बरोबर आहे.
जो करेल, पक्षाचा असेल किंवा कुठलाही असेल, त्याच्यावर सुद्धा म्हणजे हे होईल, चुकीचं गैरकृत्य दिसून येईल.
kolhapurkar म्हणून विचार केला पाहिजे त्यांनी. पहिला आपण इथंच राहणार आहे, पक्ष बदलत राहतात, नेते मंडळी इकडचे तिकडे होतात, पण आपण आयुष्यभर kolhapurkar म्हणून राहणार आहे.
हा, ते विचार करायला बरोबर आहे, राहणार आहे.
आणि बाहेर येणारे आपल्याला चांगलंच म्हटलं पाहिजे की कोल्हापूरचे रस्ते काय आहेत. नाहीतर आता परिस्थिती अशी आहे की
हा सिग्नल चालू झाला खड्डे क्रॉस करस्तवर, पहिली गाडी खड्डे क्रॉस करस्तवर हा सिग्नल बंद झालेला असतो. मग वाहनांनी सिग्नल पाळायचे का खड्डे बघायचे, हा विषय मोठा आहे. हा नवीन वाशी नाक्यावरचा कायमचा प्रश्न आहे. रिंग रोडचा आहे, Phulewadi ring road, Kalamba ring road, कायमचा हा प्रश्न आहे.
तर बघताय किती नागरिक त्रस्त झाले आहेत या रस्त्यातून. यातून महानगरपालिकेने लवकरात लवकर किंवा लोकप्रतिनिधींनी लवकरात लवकर लक्ष देऊन रस्त्याची कामं पूर्ण करावीत हीच अपेक्षा कोल्हापूर यांची आहे. आणि सर्व पक्षीयांनी मिळून हे सगळं काम करावं, कोणी एकमेकावर ढकलू नये. विकास कामात सगळ्यांनी एकमेकाला ट्रोल करण्यापेक्षा सगळ्यांनी एकत्र मिळून काम करावं तर आपल्या कोल्हापूरचा विकास होईल.
कोल्हापूरचा जर विचार केला तर पुण्याच्या बरोबरीने इथं घरफळा आकारला जातो, त्या मानाने काही फॅसिलिटी इथं नाही आहेत. पुण्याच्या बरोबरीने घरफळा आहे इथं. आज पुणे बघा, कोल्हापूर बघा.
तर अशी ही इथल्या नागरिकांची व्यथा आहे, ती याची दखल कोणीतरी घ्यावी हीच अपेक्षा करतो. नमस्कार, thank you. तर तर चाचा, ह्या रस्त्यामुळं काय काय होणार, ह्या वयात तुम्हाला काय काय त्रास सहन करावा लागतो?
काय हां, आता ह्या वयात म्हणजे पहाटे मी धार्मिक असल्यामुळं नमाजला जातो, तर पाच वा पाच वाजल्यापासून भाजी मंडई फुटपाथरवर आहे. फुटपाथरचा महापालिकेनं बाजार केला आहे, मग त्याच्यामुळं ते फुटपाथरवरली भाजी मंडई उठली पाहिजे, हे माझं सर्वसामान्याचं मत आहे. आम्ही ज्येष्ठ नागरिकांनी रस्त्यावरनं जायचं काय फुटपाथरवरनं जायचं? वाहनाचे ॲक्सिडेंट होतात. माझे स्वतःचा ॲक्सिडेंट झालेला आहे, दीड लाख रुपये मी घातलेत. मग आ ह्या पैसा मी उपलब्ध कुठनं करणार?
बरोबर.
मग त्याच्यामुळं फुटपाथ रिकामा जर झाला तर ज्येष्ठ नागरिक, माझ्यासारखे नागरिक, सगळेच नागरिक फुटपाथवरनं जाऊ शकतील.
बरोबर.
वाहनं एवढी फास्ट येतात, सिग्नल असल्यामुळं सिग्नल जर चालू झाला तर तो बंद होईस तोपर्यंत एवढं फास्ट जातात की कोण जवळनं समोरनं आले गेले हे बघत नाहीत. मग तेवढ्यासाठी फुटपाथवर जर गेलं तर माणूस कायमचा व्यवस्थित राहील.
बरोबर आहे.
म्हणून फुटपाथचा बाजार न करता महानगरपालिकेनं फुटपाथ रिकामे करावेत. पूर्ण साने गुरुजी क्रेशर चौकापर्यंत जाऊन बघा, फुटपाथचा बाजार झालेला आहे. आणि ही एंट्री घेतात काय, भाडं घेतात काय, काय करतात आणि कसले व्यवसाय चालू करतात. ज्या वेळेला माझा स्वतःचा व्यवसाय होता त्या वेळेला फुटपाथवर दुकानचं चिकी चिकन केबिनचं बोर्ड ठेवला होता, तीनशे रुपये दंड केला, आता पाचशे रुपये दंड आहे. कोण वसूल करतोय, कोण घेतोय पैसे आणि त्याचा बाजार कोण करतोय? हे महापालिकेनं हे समोर येऊन इथं नवीन वाशी नाका आपटेनगर चौकात येऊन सांगावं मेन अधिकाऱ्यांनी. अतिक्रमण अतिक्रमण तुम्ही तक्रार करा, तक्रार करून काय करायचं, किती वेळ तक्रार करायची, तरी पण त्याचं काय शंका निसरून ॲक्सिडेंट झाल्यात, मेल्यात माणसं, परत शाळेच्या विद्यार्थ्यांना फरफटत नेले पन्नास फूटपर्यंत, तरी पण त्याचा विचार केला जात नाही. हे ताबडतोब विचार व्हावा एवढीच माझी अपेक्षा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, इथं अ, भाजीवाल्यांना सुद्धा मंडई बांधलेली नाही आहे.
नाही आहे मंडई इथं, इथं मंडई नाही, ते फुटपाथरचाच बाजार केलाय. तुम्ही चिरंजीवी हॉटेल पासून हे गुरु पानपट्टीच्या नाक्यापर्यंत बघा तुम्ही, सकाळी सात वाजायच्या अगोदरपासून ते रात दिवसात दीड दोन वाजेपर्यंत मंडई असते या. आणि एवढी मंडई असते की ती ते वाहनवाले सुद्धा घेणारे, जाणारे, येणारे, देणारे सगळे रोडवरतीच वाहनं आणि फुटपाथवर हे व्यापारी बसतात. मग त्याच्यामुळं ज्येष्ठ नागरिकांनी आणि बाकीच्या इतर लोकांनी जायचं यायचं कुठनं, ॲक्सिडेंट झालेले आहेत. तुम्ही बघा, चौकशी करा, त्याचा सर्वे करा. ते भाजी वसुलीला मंडईला तो दोन रुपये पाच रुपये रमाफी सारखा असं जे काय आकाराला येतोय त्याला सुद्धा मी किती वेळा तरी बोललो तरी पण ते म्हणतात तुम्ही तक्रार करा, लेखी तक्रार करा. जाऊन मी ऑनलाईन सुद्धा तक्रार केलेली आहे तरी पण तिची दखल घेत नाही. मी एकट्या माणसाची दखल घेत नाही तर मग पन्नास माणसाच्या सह्या सह्या देणारे लोक हजर व्हायला पाहिजेत ना समोर. आणि तोंड दिसतंय आमचं मग ज्येष्ठ नागरिकांचं समोर, मग माझा जीवाला धोका न निर्माण होता, मला कोणी मारहाण न करता जर फुटपाथवर व्यवस्थित तुम्ही अधिकाऱ्यांनी सगळ्यांनी विचार करून त्याचा उल्लेख केला आणि रिकामे केले तर बरं होईल, एवढीच माझी अपेक्षा आहे.
तर ज्येष्ठ नागरिकांचा सुद्धा विचार केला पाहिजे. खरोखर इथं भाजीपालेवाले सगळे फुटपाथवर बसतात, त्यांच्यासाठी मार्केट एखादं करून दिलं तर ते त्यांचा त्यांचा व्यवसाय करतील, एवढंच काकांचं म्हणणं आहे. अ, खूप छान काका, खूप छान बरं वाटलं तुम्हाला. हा जो खराब रस्ता आहे, खड्डे पडलेले आहेत, अ, त्यांना तुम्हा तुम्हाला कशा प्रकारे त्रास होतो याचा?
आमच्या आमची आता आमची दुकान लाईन सगळी आहे. या गि- दुकान लाईनचे गिऱ्हाईक इकडे यायचे तयार होत नाही आहे या लाईनमुळे. आणि रस्त्यात जर दिवशी एखाद्या माणसाला तरी उठवायला लागतंय तिथं आम्हाला. गाड्या खराब होत्यात, कोणाला टू व्हीलर लेडीज पडत्यात, कुत्रे आडवी जातात त्या त्यामुळे रस्त्याची एवढी अवस्था बेकार झालेली आहे इथं की बघण्या बघाय नको असं. च- माणसं चालायला बी पाऊस जर पडला तर खड्डे तुंबलेले असतात, त्यात गाड्या स्लिप होऊन पडतात, एकामेकाच्या अंगावर जातात, काही कळत नाही कुणाचं कोणाला काय इकडं. आणि किती दिवस झालं, बरीच दिवस झाला तर रस्ता आधी आधी मोठा होता इथं, ते आता अपुरा केलाय त्यांनी.
हम्म.
आ त्यामुळं रस्त्याची ट्रॉफिक एवढं जाम होतं एक एक वेळा. आणि प- आता रेग्युलरच्या वेळेपेक्षा आता पंचवीस टक्के पंच्याहत्तर टक्के म्हणण्याचा ती त्या साईडनं जायला लागलं, त्यामुळं आम्हाला दुकान लाईनला परिणाम व्हायला लागला त्याचा.
हम्म. कस्टमर कमी येते आहे, तुमच्या धंद्यावर परिणाम आलेला
कमी येते. होय, धंद्यावर परिणाम आला.
आहे. काका, तुम्हाला काय त्रास का व्हायला लागला या रस्त्याचा?
काय नाही, या रोडला सगळे खड्डे पडलेले आहेत. शा शासनाचं लक्ष या रोडवरती नाहीच आहे. वीस पंचवीस वर्षापासून या रोडला वाहतूक आहे, पण व्यवस्था नाही, रस्ता चांगला नाही आहे. आणि थोडक्यात काय की आता हे बघा, हे पाणी तुंबलेलं आहे या रोडवरती, हे गटरी तुंबलेले आहेत, हे गटरी चॉकअप झाली आहे काय.
गटरीची ही गटरी तुम्हाला गटरीचा समस्या
आणि मच्छर, एवढे मच्छर आहेत काय की माणूस इथं थांबला तरी मच्छर येऊन चावतात.
संध्याकाळी सात नंतर पॅक होऊनच बसायला लागते.
तर त्यासाठी शासनानं लक्ष द्यावं काय, या रोड रोड रोडकडं हा रोड व्हावा हीच अपेक्षा आहे.
रोड बरोबर साहेब गटरीची बी महत्वाची समस्या आहे. गटर या भागाला अजिबातच नाही झालेले आहे. त्यामुळे ह्या अशी गटर लोकांनी काढून स्वतःच्या खर्चानं काढून ठेवलेले आहेत. महानगरपालिका टॅक्स घेते, घरभाडा घेते, बाकीची पाणीपट्टी घेते, गटरीच्या बी सुविधा अजिबातच सुविधा नाहीत.
बरोबर, सुविधा देत नाही.
आता ह्या असं तुंबलेलं आहे बघा, हे गटर पूर्णपणे गटर तुंबलेलं आहे. गटर गटरीसाठी आम्ही चार पाच वेळा आंदोलन केली तर निवेदन दिलेत, आमदार खात्याकडे दिले, त्यांच्याकडे दिलेत, पण कुणाचं काय इकडे येण्यात फिरकच लक्ष नाही आहे.
महानगर लक्ष नाही. तर काकांचं मत आहे की महानगरपालिकेला निवेदन दिलेलं आहे, सगळे अं, सगळी प्रकारची कागदपत्र जमा केले आहे, खरं महानगरपालिकेचं लक्ष नाही आहे. ते कुठेतरी इथं दिलं पाहिजे, नाहीतर यांच्या धंद्यावर परिणाम होत आहे, त्यांचा पैशाचा होत होत आहे.
मेन रोडला जी ही अवस्था असली, मेन रोडला जी अवस्था आहे म्हणजे आतमध्ये काय सुविधा मिळत असतील याची शंकाच वाटायला लागली आम्हाला.
ती परिस्थिती बदलण्याचा आपण प्रयत्न करतोय, पण आमच्यासारखे कोण बोलायला तर त्यांना ट्रोल केले जाते की कुठल्या तरी पक्षाचा आहे किंवा का- कुठल्या तरी बाजू घेताय तुम्ही. तर हे काय वाटतं तुम्हाला याबद्दल?
कोणी एखादा चांगली समस्या मांडत असेल ते चांगलंच असते, कारण लोकांच्या सुविधेसाठी भांडायलाच पाहिजे. आता सध्याच्या युगामध्ये लोकांच्या समस्या हे मांडल्या नाही तर अशा ज्या पडून राहणार आहेत.
बरोबर आहे. तर त्याला तर विकासाला कुठल्या तरी काम दिलं पाहिजे.
काम दिलं पाहिजे आणि कमिशनचं काम न करता विकास कुठला तर चांगल्या माणसाच्या पाठीमागे खंबीरपणे राहायला पाहिजे.
शंभर टक्के बरोबर आहे.
हे आम्हाला राजकारण कुणाचंच करायचं नसते, घेणे देणं नाही आम्हाला.
घेणं देणं नाही, बरोबर आहे.
आम्ही इथं येऊन राहिलोय, आम्ही धंद्यासाठी इथं आलोय, आम्ही पै महानगरपालिकेला पैसे भरतोय, सगळं होते, पण सुविधा एक पण मिळत नाही आम्हाला.
हा, बोल की. तरी एवढीच काकाची अपेक्षा आहे की कामं झाली पाहिजेत, बाकी त्यांची काय अपेक्षा नाही, कुठल्या पक्षाकडून अपेक्षा नाही, कुणा सर्व पक्षांनी सगळे मिळून काम केलं पाहिजे, कामं केली पाहिजेत, एवढंच त्यांचं म्हणणं आहे.
आई पण सर्व पक्ष कुठलाही पक्ष असून ते काय फरक पडत नाही.
ठीक आहे काका, खूप छान.